नमस्कार, आपण पाहतात चोवीस Taas Mahanagar. आज मीरा भाईंदर शहरामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने संपूर्ण मीरा भाईंदर शहरातील शिवसैनिकांनी भाईंदर पश्चिम येथे तहसीलदार कार्यालयासमोर एका जन आक्रोश आंदोलनाचे आयोजन केले होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नेत्यांनी आणि मंत्र्यांनी जो भ्रष्टाचार केलेला होता, या भ्रष्टाचाराविरोधात, त्याचप्रमाणे त्यांच्या गैरवर्तणुकीविरोधात शिवसेनेच्या वतीने महायुती सरकारच्या मंत्र्यांचा राजीनामा मागण्यासाठी हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात छेडण्यात आले होते. मुंबईत झालेल्या आंदोलनामध्ये स्वतः उद्धव ठाकरे यांनी सहभाग घेतला होता. त्याचप्रमाणे मीरा भाईंदर शहरामध्ये आज सकाळी झालेल्या आंदोलनामध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, उपजिल्हाप्रमुख धनेश पाटील, जिल्हा समन्वयक मनोज मयेकर, महिला जिल्हा संघटक नीलम ढवण यांच्या नेतृत्वात अनेक शिवसैनिकांनी मिळून हे आंदोलन पार पडले. यावेळी केलेल्या मंत्र्यांचे भ्रष्टाचार दाखवण्यासाठी त्याचप्रमाणे रमी खेळ, होम इत्यादी प्रातिनिधिक स्वरूपात कृती करून सदर मंत्र्यांचा निषेध शिवसेनेच्या वतीने नोंदवण्यात आला. यावेळी मंत्र्यांचा राजीनामा कोणत्याही परिस्थितीत घ्यावा अशी मागणी यावेळी तहसीलदार कार्यालयात निवेदन करून करण्यात आली.